Hello, good morning, welcome to my channel Aarti's Diary. आज होता श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर छान अशी सकाळी उठून बाकीची जी कामं असतात सकाळची, घर क्लीन करण्याची, ती पूर्ण क्लीन केली. त्यानंतर मस्त असं देवपूजा करायला घेतली आणि पूजा केली. आज श्रावण मूठ होती ती म्हणजे तीळ. तर मी असं ऐकलं होतं किंवा एका ठिकाणी कुठंतरी वाचलं होतं की आपण जी श्रावण मूठ वाहतो ना, तर ती थोडीशी ओली करायची आणि मग व्हायची. म्हणजे मी इथून मागे नेहमी अशी कोरडीच शिवमूठ असते ती वाहत होते, तर मग असं कळालं तर त्यामुळं मग मी तशी वाहून घेतली आणि आरती पण केली छान. तुम्ही पण आरती घ्या. मग आम्ही गेलो होतो एका मंदिरामध्ये, शिवमंदिरमध्ये. तर पहिल्यांदाच मी ह्या मंदिरात गेले होते. संकेतनी शोधून काढलं होतं हे मंदिर, मॅपवर त्याला कुठेतरी सापडलं. तर बरंच दूर होतं आतमध्ये एका गावामध्ये, तर त्या साईडला गेलो होतो. आणि तिथं एक झाड पण होतं, ते म्हणजे आपलं बेलाचं झाड होतं. पण असं म्हणतात की सोमवारी बेलाचे झाड जे असतं त्याची पानं तोडत नसतात, पण आम्हाला हे माहीत नव्हतं, पण तेव्हा आम्ही तोडलं होतं. मंदिर छोटंच होतं पण एकदम प्रसन्न वाटलं तिथे जाऊन. Hello, good morning. आमच्या दोघांचाही उपवास असतो आज श्रावण सोमवारचा, आणि खरंच खूप छान वाटतं, एकदम पॉझिटिव्ह वाईब येते जेव्हा आपण घरामध्ये अशी पूजा वगैरे काही करतो ना. साबुदाणा खिचडी आहे, मी सकाळीच बनवून ठेवली होती कारण नुरवीला पण आवडते. तर नुरवीच्या टिफिनमध्ये पण मी आज साबुदाणा खिचडीच दिली होती. आणि नंतर मग आम्हाला 11 वाजले होते मंदिरात वगैरे जाऊन येऊन सगळं आवरून. तर त्यानंतर मग आम्ही घरी येऊन खिचडी खाल्ली. सोमवारचा उपवास तुम्ही कधी सोडता? दुपारी सोडता का रात्री सोडता? आम्ही तर दुपारीच सोडतो. तर मग इथं तीच मी प्रिपरेशन करत होते काय बनवायचं म्हणून जेवण्यासाठी. तर भेंडीची भाजी नुरवीला बनवायची होती, कारण ती मुळा बनवणार होती, ती पण काही खाणार नव्हती मुळा. आणि नंतर ही होती मेथीची भाजी, ती पण बनवायची होती. आणि हा जो मुळा आहे ना, हा पण मी बाजारातून आणलेला, तर 3 मुळा आले होते. तर म्हणलं एकच मुळ्याची भाजी करूया. आणि हे जे पाला आहे तो पण चांगला होता. तुम्ही पण तो पाला टाकता का भाजीमध्ये? टाकत जा, नसेल टाकत तर छान लागत असते ते मुळ्याची भाजी पण त्यात टाकल्यावर तो पाला. तर मग सिंपल अशी फोडणी, तेल, त्याच्यामध्ये हिंग, जिरे, मोहरी, परत कढीपत्ता, नंतर लसूण, त्यानंतर हिरवी मिरची अशी टाकून फोडणी देत असते मी याची. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकते आणि छान असं पानं वगैरे कट करून घ्यायची. आणि जो मुळा होता ना तो मी खिसून घेतला होता. आणि खिसताना मी बारीक खिसणी नव्हता खिसला, तो थोडासा मोठी खिसणी असती ना त्याने खिसला होता, तर थोडासा मोठं मोठं छान लागतं कधी कधी खायला. तुम्ही पण एकदा असं ट्राय करून बघा. आणि पानं पण शिजताना जास्त वेळ नाही लागत. तर मी पानं आणि त्यानंतर तो मुळा असतो तो धुवून घ्यायचा स्वच्छ, कारण की त्याचा खूप वास येतो. तर धुतलं आपण त्याला 2-3 पाण्याने तर त्याचा वास जास्त येत नाही. मग हे धुवूनच मी मुळा यूज करत असते नेहमी, त्यामुळं मला इतके दिवस ती भाजी आवडत नव्हती, पण आता आता जरा आवडतीये. तुम्हाला पण मुळ्याची भाजी आवडते का? <laughs> मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मग इकडे कुकरमध्ये वरण भात लावला होता. आमच्याकडे असं म्हणतात की जो श्रावण सोमवार असतो तो उपवास सोडताना थोडीशी त्याच्यामध्ये मुळ्याची भाजी किंवा मुळ्याची चटणी अशी करतात उपवास सोडण्यासाठी. म्हणून मग मी हमखास श्रावण सोमवारी तर करतच असते ही भाजी. आणि या दिवसात तो श्रावण घेवडा पण भेटतो. तुम्हाला माहिती का ती भाजी? ती पण भाजी बनवण्याची प्रथा आहे. त्यानंतर मग दुसरी कढई घेतली, त्यामध्ये जिरे टाकले, त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकला, परत हिरवी मिरची टाकली, कारण मी बनवत होते मेथीची भाजी. शेपू आणली होती, मेथी आणली होती, मग दोन दोन पालेभाज्या होत्या, तर पालेभाज्या लवकर खराब होतात, त्यासाठी मग पालेभाज्याच बनवते पटकन. आणि मेथी छान धुवून घेतली. पावसाळा असल्यामुळे आजकाल मेथीची भाजी किंवा कोथिंबीर किंवा कुठल्या पण पालेभाजीला जास्त माती लागलेली असते, तर स्वच्छ धुवून घ्यावी लागते. साईड बाय साईड मी मुळ्याची भाजी पण चेक करत होते. त्यानंतर मेथीची भाजी अशी छान तेलामध्ये परतून घेतली, म्हणजे त्याची चव पण छान लागते. आणि असं पण मी ऐकलं आहे की मेथीची भाजी असते ना की जास्त तिला एकदा शिजवायला टाकली की हलवायचं नाही, म्हणजे ती कडू बनते अशा टाईपमध्ये. तर म्हणून मग एकदा शिजवायला टाकली ना, आणि असं पण म्हणतात की झाकून नाही ठेवायची म्हणून मेथीची भाजी. आणि ह्या भाजीमध्ये कोथिंबीर राहिली होती, ती पण टाकून घेतली आणि छान हलवून मग ती भाजी पण बनली होती, तिला ठेवलं साईडला झाकून. ही मेथीची भाजी चांगली तेलामध्ये शिजली होती. त्यानंतर मग मी थोडंसं पाणी वगैरे टाकून घेतलं, म्हणजे जास्त काही मला रस्सा बनवायचा नव्हता, कारण की आम्ही दोघंच खाणार होतो ती भाजी. म्हणलं परत रात्री उरली तर परत कोणी खाणार नाही, आणि नुरवीला पण ही काही भाजी आवडत नाही जास्त. त्यानंतर मग थोडंसं आपलं क्लिनिंगचं काम असतं तेच, गॅस ओटा वगैरे छान क्लीन करून घेतला. आणि शेंगदाण्याचा कूट पण बनवून ठेवला होता सकाळीच, तो पण यूज केला. आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर पण भाजी छान लागते. कधी कधी मी मुगाची डाळ टाकून पण बनवते आणि कधी कधी कांदा टाकून पण बनवते, पण कांदा टाकून मी खूप कमी वेळा बनवते, कारण मलाच ती थोडीशी कांदा टाकलेली आणि पातळ नसलेली अशी कोरडी भाजी खायला आवडती कांदा टाकलेली. तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा. मेथीची भाजी तर काय खूप साऱ्या प्रकारे बनली जाते. माझी मैत्रीण तर एक आहे, ती कांदा टोमॅटो टाकून बनवते, आणि मी तर टोमॅटो टाकून कधी बनवली नाही आहे ही भाजी मेथी. कुकर थंड झाला होता म्हणून भात पण काढून घेतला आणि वरण पण शिजायला टाकलं होतं. मी वरणामध्ये तर सिंपल वरण फोडणीचं न बनवत असताना फक्त हिंग टाकते, हळद टाकते, गूळ टाकते आणि मीठ टाकते. मग नुरवीसाठी भेंडीची भाजी बनवायची राहिली होती, ती पण भाजी बनवून घेतली, कारण नुरवीला भेंडीची भाजी प्रचंड आवडते, पण तिला रोज नाही देत मी, एक दिवस आड देते आणि एक दिवस ट्राय करते की दुसरं काहीतरी खायला पाहिजे तिने. आता नेक्स्ट काम जे राहिलं होतं ते बाजरीच्या भाकऱ्या बनवायच्या होत्या आमच्यासाठी दोन, आणि नुरवीसाठी दोन छोटे फुलके बनवले होते गव्हाच्या पिठाचे, कारण तिनं काही भाकरी खाणार नव्हती म्हणून. आणि अशा प्रकारे आजचा जो श्रावण सोमवारचा स्वयंपाक होता तो फायनली झाला. इथे होती ही मेथीची भाजी आणि इथे होती भेंडीची भाजी नुरवीसाठी आणि ती होती मुळ्याची भाजी. तर नंतर मग नुरवी पण आली स्कूलमधून, कारण तिचा टाईम झालाच होता स्कूलमधून यायचा. तर असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.